आणि आता पाहणार आहोत राज्यातील थंडी संदर्भातल्या बातम्या. जळगाव जिल्ह्यामध्ये थंडीचा कडाका आता जाणवू लागला. गेल्या चार ते पाच दिवसामध्ये तापमानात मोठी घट झाल्यामुळे जिल्ह्याचं तापमान हे दहा अंश सेल्सिअसपर्यंत खाली आलंय. त्यामुळे थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे घेण्यासाठी नागरिकांनी बाजारामध्ये गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. तर ही दृश्य आपण पाहतो आहोत जळगावच्या बाजारामध्ये आता उबदार कपडे आणि स्वेटर असेल, कानटोपी असेल यांची खरेदी करण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. मंगेश जोशी आमचे प्रतिनिधी यांनी आढावा घेतलाय, पाहूया.
जिल्ह्यात गेल्या चार ते पाच दिवसात मोठ्या प्रमाणात तापमानात घट झाली असून जवळपास अकरा अंशांनी जिल्ह्याचे तापमान हे घटले आहे. सद्यस्थितीत जळगाव जिल्ह्याचे तापमान हे दहा अंशावरती स्थिरावले असून मोठ्या प्रमाणात तापमानात घट झाल्याने थंडीचा कडाका हा मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे उबदार कपडे घेण्यासाठी जळगावकरांनी ठिकठिकाणी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत असून या ठिकाणी तिबेटियन नागरिकांकडून खरं तर हे उबदार कपडे घेण्यासाठी ग्राहक जे आहेत या ठिकाणी मोठ्या संख्येने एकवटले आहे. एकंदरीतच उत्तरेकडून वाहणारे जे थंड वारे आहे यामुळे जिल्ह्याच्या तापमानात घट झाल्याची माहिती हवामान तज्ज्ञांनी दिली आहे आणि सोबतच पुढील काही दिवसात अजूनही तापमानात घट होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. त्याच अनुषंगाने जळगाव शहरातील नागरिक जे आहेत उबदार कपडे घेण्यासाठी गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. काही नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. आता काय सांगणार, गेल्या दोन तीन दिवसात तापमानात मोठी घट झालेली आहे, थंडीचा कडाका वाढलेला आहे, आपण गरम कपडे घेण्यासाठी या ठिकाणी आला आहात.
सध्या थंडी जास्त वाढल्याकारणाने लहान मुलांमध्ये जरा आजाराचं प्रमाण वाढलं आहे, त्याकरता गरम कपडे घेऊन उपचारापेक्षा प्रतिबंध बरा ह्या विचाराने लहान मुलांसाठी आणि घरच्या काही मंडळींसाठी आम्ही इथं गरम कपडे घ्यायला आलेलो आहोत. अत्यंत चांगल्या प्रकारे इथं गर्दी वाढलेली आहे, कारण दोन ते तीन दिवसापूर्वी वापरण्याचा रस्ता असल्याकारणाने या ठिकाणी फारशी गर्दी नव्हती, पण मागच्या पाच दिवसामध्ये इथं प्रचंड गर्दी वाढलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात विक्री पण होतो असं दिसतं आहे. त्याचसाठी परिवारासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. Thank you.
नक्कीच आपण बघतोय की ज्या पद्धतीने थंडी वाढल्यामुळे आता ग्राहक जे आहेत ते या ठिकाणी उपाययोजना म्हणून जे आहेत गरम कपडे घेत आहेत. तर तुम्ही काय सांगाल, तुम्ही देखील आता या ठिकाणी थंडीसाठी कपडे घेण्यासाठी आला आहात, थंडी जी आहे मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
खूपच मोठ्या प्रमाणात दोन तीन दिवसापासून थंडी वाढली जळगावमध्ये, तर त्यासाठीच मी गरम स्वेटर घ्यायला आलेली आहे. आणि म्हणजे पुढे पण वाढणारच आहे थंडी खूपच, तर त्याच्यामुळेच <laughs> घ्यायला आलेले.
नक्कीच आपण बघतोय की ज्या पद्धतीने खरं तर जे आहे थंडीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. अजूनही काही नागरिक आहेत, तरी तू काय सांगशील, या ठिकाणी आता स्वेटर घेण्यासाठी तू आलेली आहे, मोठ्या प्रमाणात थंडी वाढलेली आहे, उपाययोजना म्हणून तू आता स्वेटर घेत आहे, काय सांगशील?
थंडी वाजत आहे. मोठ्या प्रमाणात थंडी पडली आहे जळगावमध्ये, म्हणून स्वेटर घेणं जर झाले.
नक्कीच एकंदरीत आपण बघतोय की थंडीचा कडाका वाढल्यामुळे उपाययोजना म्हणून आता नागरिक जे आहेत त्या ठिकाणी स्वेटर असेल, टोपी असेल, अशा विविध उपाययोजना करताना पाहायला मिळत आहेत.